मागे दोघ पण.
सुटला गट क्रमांक या मैदानातला 6 सुटला, ज्या 6 मध्ये 6 गाड्या पळतायत आणि 6 जणात लढा चालू आहे. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर असे लढा चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली भैया ड्रायव्हर बांबवडे खराणी घरचा साथ.
गाडी क्रमांक 6चा निकाल. तास क्रमांक 4 नल्ली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप चोराडे संजय शेठ गारळे गारळेवाडी डॉक्टर नितीन खडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप चोराडे संजय शेठ गारळे गारळेवाडी आणि डॉक्टर नितीन शेठ खडे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. गुरु आणि जुगार.